भारतीय जनता पार्टीचा रवि भाऊ तुम आगे बढ़ो.
अमरावतीच्या भाजपा जिल्हाध्यक्षपदी रविराज देशमुख यांची निवड. जिल्हा परिषदमध्ये आम्ही भाजपाचा झेंडा लावू, पूर्ण ताकदीने काम सुरूच आहे, रविराज देशमुख यांची प्रतिक्रिया. अमरावतीच्या भाजपा जिल्ह्याच्या अध्यक्षपदी रविराज देशमुख यांची निवड झाली असून रविराज देशमुख हे प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी मोर्चापदी होते. आता अशातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर असताना अमरावतीच्या जिल्हाध्यक्षपदी रविराज देशमुख यांची निवड झाली असून त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Davendra Fadnavis व अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आभार मानले आहेत. त्यांच्या जनसंपर्क कार्यालयावर कार्यकर्त्यांनी याबाबत मोठा जल्लोष साजरा केला.
पहिले भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात आपण नुकतीच जे युद्ध जिंकलो त्याच्यासाठी प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व भारतासाठी लढणाऱ्या सैनिकांचंसुद्धा अभिनंदन करतो. आता आपल्या महाराष्ट्रात जे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना हा विकसित महाराष्ट्र म्हणून पुढे आणायचा आहे महाराष्ट्राला आणि मोदीजींचं जे स्वप्न आहे की आपला भारत देश हा विकसित भारत 2047पर्यंत व्हावा, त्या दृष्टीने जे पाऊल उचललं जात आहे आणि त्यातच आता येणाऱ्या 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे. सांगायचं आहे की आमच्या इथे आमच्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका प्रचंड मताधिक्याने जिंकू आणि खऱ्या अर्थानं अमरावती जिल्ह्याचा विकास आणि महाराष्ट्राचा विकास या देशाला दिसणार आहे. आमचे बावनकुळे साहेब कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीरपणे असतात आणि त्यांचं सातत्यानं मार्गदर्शन आणि आशीर्वाद आम्हाला लाभत असतो. आणि मी तर म्हणतो की आम्ही यावेळेस जिल्हा परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा पहिल्यांदाच झेंडा लावणार आहोत आणि आजपासूनच आणि या क्षणापासून आमची तशी तयारीसुद्धा चालू झालेली आहे आणि याचे प्रत्यय तुम्हाला लवकरच दिसणारसुद्धा आहे. आणि नगर परिषदेच्या निवडणुका यासुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात प्रचंड मताधिक्य घेऊन विजयी होणार आहोत. आमच्या कार्यकर्त्यात मी भारतीय जनता पार्टीचा जुना कार्यकर्ता आणि सर्व जिल्ह्याचं माझ्यावर प्रेम आहे, याचा मला आनंद आहे आणि त्यांच्या प्रेमानंच भारतीय जनता पार्टीने ही जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. मी तर म्हणेल की आमच्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना आजपासून असं वाटत असेल की आपणच जिल्हाध्यक्ष झालेलो आहोत आणि त्या दिशेने त्यांनी कामसुद्धा नक्की चालू करतील. आणि आमचं जे मिशन आहे की भारतीय जनता पार्टीचा पहिल्यांदा अमरावती जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा लावायचा ते नक्की आमचे कार्यकर्ते, आमची सर्व टीम, आमचे बावनकुळे साहेब हे नक्की करणार, एवढा आम्हाला ठाम विश्वास आहे.